नमस्कार, MPSC life YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती संबंधीचा एक GR आज आलेला आहे, कारण की काही दिवसांपूर्वी पोलीस भरती संबंधीची एक घोषणा करण्यात आली होती, तर त्या घोषणेचाच एक भाग म्हणून आजचा हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या GR मध्ये जे काही रिकाम्या जागा आहेत, रिक्त जागा, तर त्या जागांबद्दलची माहिती सर्व यामध्ये दिलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता, पोलीस शिपाई असेल, पोलीस शिपाई चालक असेल, बँड्समन असेल, सशस्त्र पोलीस शिपाई असेल, कारागृह शिपाई असेल, अशा एकूण जर आपण इथं जागा बघितल्या तर 15,631 जागा आपल्याला पोलीस भरतीमध्ये दिसत आहेत. म्हणजेच काय, तर ही सर्वात मोठी भरती इथं होणार आहे. तर आता विशेष या GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे की 2022-23 मध्ये ज्या उमेदवारांचे म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे वयोमर्यादा ही ओलांडून गेलेली होती, तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा या भरतीमध्ये संधी देण्यात आलेली. म्हणजे 22-23 मध्ये जरी त्यांनी वय कंप्लीट केलेलं असेल तरी ते आता या नवीन पोलीस भरतीमध्ये ते अप्लाय करू शकणार आहे. विशेष म्हणजे याची जी काही फीस आहे तर ती फीस पण 450 ओपनसाठी आणि बाकी रिझर्वेशन कॅटेगरीसाठी 350 ठेवण्यात आलेली आहे. तर आता बाकीची जी काही प्रोसेस आहे तर ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे येणं प्रत्येक जिल्हा वाईज, तर ती लवकरच काही दिवसामध्ये येण्याची शक्यता आपल्याला या GR मधनं दिसते. आणि महत्वाचं म्हणजे आता जे काही पोलीस भरतीचा जो सिलेबस आहे त्यामध्ये जसं अंकगणित बुद्धिमत्ता असेल, GS असेल, मराठी ग्रामर असेल, तर त्यापैकी GS हा एक महत्वाचा म्हणजे GK महत्वाचा एक विषय, तर त्या महत्वाच्या विषयाचे जे काही लेक्चर्स आहेत तर ते आपल्या MPSC life या युट्यूब चॅनलवरती आपण लवकरच घेऊन येतोय. कारण की जे जे महत्वाचे टॉपिक असणार आहे GK चे, तर ते सर्व टॉपिक आपले या MPSC life YouTube चॅनलवरती कव्हर केले जाणार आहे. त्यामुळे जर का तुम्ही अजूनही MPSC life YouTube चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि या GR संबंधी जर तुम्हाला काही क्वेरीज असेल, काही तुम्हाला प्रश्न असेल तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. तिथं मी तुमचे डाऊट्स जे आहेत तर ते ॲड्रेस करण्याचा प्रयत्न तिथे करेल. आणि तुम्हाला हे PDF जी आहे GR ची तर ती पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोच, तर तिथं जाऊन तुम्हाला हा GR मिळून जाईल आपल्या टेलिग्राम चॅनलला. आणि टेलिग्राम तुम्ही जॉईन केलेलं नसेल तर एकदा चॅनल तुम्ही जॉईन करून ठेवा, तिथे या संबंधीचे सर्व अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. थांबूया आपण, धन्यवाद.